बघा मित्रांनो, प्रश्नामध्ये काय दिलेलं आहे, 10 या त्रिकोणी संख्येनंतर क्रमाने येणाऱ्या आठव्या त्रिकोणी संख्येचा पाया किती? ऑप्शन ए आहे 14, ऑप्शन बी 13, ऑप्शन बी 12, ऑप्शन बी 11. आता या प्रश्नाला सॉल्व कशा पद्धतीने करायचं आहे बघा. सुरुवातीला 10 ही त्रिकोणी संख्या दिलेली आहे, ठीक आहे, लिहून घेतली आपण. त्याचा गुणाकार 2 सोबत म्हणजे दुप्पट करायची, ठीक आहे, तर किती येईल 20. ठीक, आता बघा आपण काय केलं तर 20 हा जो गुणाकार आलेला आहे याच्या जवळील वर्ग संख्या आपल्याला घ्यायची आहे. ठीक आहे, जवळील वर्ग संख्या. आता वर्ग संख्या म्हणजे काय, तर 20च्या आधी येणारी वर्ग संख्या, बरोबर की नाही. आता बघा 20च्या जवळील वर्ग संख्या काय, 4, 4चा वर्ग केला तर 16 येईल, बरोबर. तर 4चा वर्ग आपण किती केलं, 16. ठीक आहे, तर आपण आता काय करणार आहे, तर प्रश्नामध्ये बघा आठव्या त्रिकोणी संख्येचा पाया विचारलेला आहे, बरोबर, किती, आठव्या. तर आपण काय करणार, या 4मध्ये प्लस 8 करणार, म्हणजे किती येईल, 4 अधिक 8 बरोबर 12. हे 12 काय असेल, आपल्या प्रश्नाचा आन्सर म्हणजे पाया असेल. करेक्ट, ऑप्शन सी आपल्या प्रश्नाचा करेक्ट आन्सर आलेला.